आज आपण मोबाईलमध्ये संपर्क क्रमांक कसा जतन करावा, आधीच जतन असलेला संपर्क क्रमांक कसा शोधावा, त्यानंतर एखादा नको असलेला संपर्क क्रमांक ब्लॉक कसा करावा किंवा डिलीट कसा करावा आणि टेक्स्ट मेसेज कसा पाठवावा हे पाहणार आहोत. चला तर मग मोबाईलचा कॉन्टॅक्टच्या आयकॉनला क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचा पॅड येतो. या पॅडवर नंबर दिलेले आहेत. आपण एक रँडम नंबर सेव्ह करूया. 7325698242 असा 10 अंकी नंबर आपण क्लिक केल्यानंतर इथं वरती तुम्हाला दिसत असेल new contact, add to contact, म्हणजे आधीच एखादा कॉन्टॅक्ट ॲड केलेला असेल त्याच्यामध्ये त्याच व्यक्तीचा दुसरा नंबर आपण ॲड करायचा असेल तर ॲड टू कॉन्टॅक्ट करू शकतो. ह्या नंबरला व्हिडिओ कॉल करू शकतो आणि सेंड मेसेज करू शकतो. पहिल्यांदा आपण न्यू कॉन्टॅक्ट म्हणून याला सेव्ह करूया. आता याला मी नाव देतो ABC असं नाव दिलं याला, बरोबर. आता इथं वरती म्हटलेलं आहे सेव्ह टू गुगल. इथं जर मी क्लिक केलं तर इथं तीन गोष्टी येतात. जाओमी अकाउंट म्हणजे माझ्या फोन ज्या कंपनीचा आहे त्याच्या अकाउंटला तो सेव्ह करायचा का, गुगलचे माझे जे काही वेगवेगळे मेल ID आहेत त्याला मी तो सेव्ह करायचा का, पण मला तो तिथं नाही सेव्ह करायचा आहे, तर त्याला मला फोनमध्ये सेव्ह करायचा आहे. तर अशा प्रकारे मी तो सेव्ह केलेला आहे. आता माझा कॉन्टॅक्ट हा सेव्ह झालेला आहे, बरोबर. याला मी रिंगटोन पण लावू शकतो, म्हणजे मला ह्या नंबरवरून कॉल आला तर मला लगेच कळेल की या नंबरवरून कॉल आलेला आहे, कारण त्याला मी विशेष रिंगटोन लावलेली आहे. तर त्याला जर क्लिक केलं तर माझ्याकडे जे काही रिंगटोन असतील वेगवेगळ्या, या बघा, याच्यापैकी कुठलीही एक रिंगटोन मी त्या नंबरला लावू शकतो. त्यानंतर या नंबरचा QR code पण तयार होऊ शकतो. हा QR code मी एखाद्याला पाठवून तो स्कॅन करून माझा नंबर किंवा हा नंबर सेव्ह करू शकतो. या नंबरला पैसे पण पाठवता येतात, पण ते शक्यतो करायचं नाही. आणि रिक्वेस्ट मनी म्हणजे पैशाची आपण मागणी पण करू शकतो. आता आपल्याला या नंबरला मेसेज पाठवायचा आहे, टेक्स्ट मेसेज पाठवायचा आहे. तर जेव्हा मी हा नंबर ओपन करतो तेव्हा या नंबरच्या बाजूला सुरुवातीला जे फोनचं चिन्ह आहे याला क्लिक केलं तर आपला कॉल लागतो, म्हणजे या नंबरला कॉल लागतो. त्यानंतर इकडचं जे चित्र आहे तर ह्या चित्राला जर क्लिक केलं तर आपल्याला मॅसेज पाठवता येतो आणि ते खालचं चित्र आहे या चित्राला क्लिक केलं तर आपण या नंबरला व्हिडिओ कॉल करू शकतो. सुरुवातीला आपण मॅसेज पाहूया. आता इथं दिलेलं आहे रिसिपियंट ABC, म्हणजे ABC नावाचा जो आपण नंबर सेव्ह केला याला हा मॅसेज जाईल. समजा मी याला हाय असा मेसेज पाठवला. आता हा मेसेज पाठवताना मी क्लिक केलं, माझ्या मोबाईलमध्ये दोन सिम कार्ड आहेत, म्हणजे दोन कंपनीचे कार्ड आहेत, एअरटेल आणि जिओ. तर मला त्याला जिओवरून मेसेज पाठवायचा आहे आणि मी त्याला हाय असा मेसेज पाठवला. अशा प्रकारे हा मेसेज त्या ABC number जो आता सेव्ह केला त्याला गेलेला आहे. तर अशा प्रकारे आपण टेक्स्ट मेसेज पाठवू शकतो. व्हिडिओ कॉल पण या नंबरला आपण लावू शकतो. अशा प्रकारे समजा तुम्हाला हा नंबर कॉन्टॅक्ट एडिट करायचा आहे, म्हणजे या कॉन्टॅक्टमध्ये एखादा नंबर चुकून झालेला असेल, चुकला असेल तर तो दुरुस्त करायचा असेल तर इथं एडिट कॉन्टॅक्टमध्ये जायचं. म्हणजे आपण जी माहिती आधी भरली होती ABC च्या नावाचं कॉन्टॅक्ट जतन करताना ती माहिती समोर येते आणि आपण ती एडिट करू शकतो. म्हणजे त्याला आपण समजा आता हा तिथं 4 असेल तर 4 करू शकतो, पुन्हा त्याला आपण सेव्ह करू शकतो. अशा प्रकारे आपण हा कॉन्टॅक्ट एडिट करू शकतो. याला फेवरेट पण करू शकतो. या फेवरेट बटन दाबून आपण त्याला फेवरेट पण करू शकतो. आता हा कॉन्टॅक्ट मला डिलीट करायचा आहे तर इथं 3 बटणं दिलेली आहेत बघा. ह्या कॉन्टॅक्टच्या समोर 3 बटणं दिलेली आहेत. या 3 बटनांवर 3, समजा आता आपल्याला हा कॉन्टॅक्ट डिलीट करायचा आहे तर डिलीट करण्यासाठी आपल्याला या कॉन्टॅक्टच्या बाजूला 3 टिंब दिलेले आहेत. या टिंबवर आपण जर क्लिक केलं तर आपल्याला अशा प्रकारचे नाव येतात. Place on home screen, voice small not in use, voice mail not in use, delete contact, block contact, share contact आणि set default SIM for calls. तर आपल्याला हा कॉन्टॅक्ट डिलीट करायचा असेल तर मी हा डिलीट करू शकतो आणि आपल्यासाठी अशा पद्धतीने डिलीट बटनला क्लिक केलं की हा कॉन्टॅक्ट डिलीट होऊ शकतो. समजा हा कॉन्टॅक्ट मला ठेवायचा आहे पण तो ब्लॉक करून टाकायचा आहे तर ब्लॉक या बटनला क्लिक केलं आणि ओके म्हटलं की कॉन्टॅक्ट ब्लॉक होतो. आता आपल्याला हा डिलीट करून टाकायचा आहे कारण याची काही आवश्यकता नाही. मी याला डिलीट करून टाकलं, हा कॉन्टॅक्ट डिलीट झालेला आहे. अशा प्रकारे आपण आपल्या मोबाईलमध्ये नवीन कॉन्टॅक्ट सेव्ह करू शकतो आणि डिलीट करू शकतो.